नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज येणाऱ्या नवरात्रीनिमित्त खूप सुंदर असं अंबामाईचं भजन म्हणणार आहे. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या सोमवारी, आठ दिवसाच्या सोमवारी, देवी निघाली कैलासावरी, देवी निघाली कैलासावरी. जोगवा वाडी ती पार्वती माय ग, जोगवा वाडी ती पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या मंगळवारी, आठ दिवसाच्या मंगळवारी, देवी निघाली तुळजापुरी, देवी निघाली तुळजापुरी. जोगवा वाडी ती तुळजा माय ग, जोगवा वाडी ती तुळजा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या बुधवारी, आठ दिवसाच्या बुधवारी, देवी निघाली पंढरपुरी, देवी निघाली पंढरपुरी. जोगवा वाडी ते रुक्मिणी माय ग, जोगवा वाडी ते रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या गुरुवारी, आठ दिवसाच्या गुरुवारी देवी निघाली औदुंबरी, देवी निघाली औदुंबरी. जोगवा वाडी ते अनुसया माय ग, जोगवा वाडी ते अनुसया माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या शुक्रवारी, आठ दिवसाच्या शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी, देवी निघाली कोल्हापुरी. जोगवा वाडी ते लक्ष्मी माय ग, जोगवा वाडी ते लक्ष्मी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या हो शनिवारी, आठ दिवसाच्या हो शनिवारी देवी निघाली लंकापुरी, देवी निघाली लंकापुरी. जोगवा वाडी ते अंजनी माय ग, जोगवा वाडी ते अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या हो रविवारी, आठ दिवसाच्या हो रविवारी देवी निघाली पंढरपुरी, देवी निघाली पंढरपुरी, जोगवावाडी ते म्हाळसा माय ग, जोगवावाडी ते म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आई राजाव देव देव.